ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार shahajibapu patil यांची टीका ठरते माढा लोकसभा मतदारसंघात चर्चेचा विषय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या माढा लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार shahajibapu patil हे आपल्या तुफान फटकेबाजीने सभा गाजवत असतानाच यात त्यांनी एक टीका केलेली आता सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. ते म्हणाले की रावण लंकेत मेला आणि त्याचा आत्मा भटकत भटकत अकलूजला येऊन पडला, अशी टीका त्यांनी समोरच्या राजकीय नेत्यांवर केल्यामुळे हा सध्या माढा लोकसभा मतदारसंघात चर्चेचा विषय ठरलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार shahajibapu patil.
सगळ्यांनी ह्या निवडणुकीला गंभीर घेतलं पाहिजे. पुन्हा रामानं रावण मारला, लंकेत मारला का? पत्रकार ऐकताय का? बाणानं मारला. रावण लंकेत मेला आणि त्या यायला त्याचा आत्मा पुन्हा भरकटत भरकटत अकलूजला येऊन पडला. आता कसं करायचं, मरायचं काय? इकडं रावण जन्माला आले, आमच्या उरावर बसले. आता आमच्यात कोण राम आहे, आम्ही आपल्या पाया पडत बसलोया. तरी रावण पुन्हा काही जन्माला घालू नका आणि आपल्या तालुक्याचं वाटोळं करू नका, एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात सामना होत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी शिंदे यांचे शिवसेनेचे आमदार shahajibapu patil हे घेतलेल्या सभांमध्ये तुफान फटकेबाजी करून सभा गाजवत असतानाच त्यांनी केलेल्या टीकेमुळे सध्या ही टीका माढा लोकसभा मतदारसंघात चर्चेचा विषय ठरलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.